ताई नाही राज आहे.
गप ना.
मारून टाका मग साहेब, मारून टाका. ताई, मारून टाका.
यशस्वी निवासस्थानी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र येऊन त्यांनी विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्यात. साहेब, विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्यात, काय भावना आहेत?
सर्वच्या सर्व उमेदवाराला आणखीन आम्ही शुभेच्छा देऊ शकलो नाहीत. एक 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 उमेदवार आले, त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आणि सर्वच अतिशय चांगल्या मतानं विजयी झाले. परळीच्या मायबाप जनतेने अतिशय भरभरून मतदान केलंय आणि नगराध्यक्षाचा आमचा उमेदवार सोळा हजार मतांनी निवडून येतो आणि खाली सुद्धा नगरसेवकाचे उमेदवार हजार मताच्या पलीकडे निवडून येतात. याचाच अर्थ असा आहे की परळीच्या मायबाप जनतेला आमच्यावरती विश्वास आहे, महायुतीवरती विश्वास आहे, ताईवर विश्वास आहे, माझ्यावर विश्वास आहे, म्हणून हा ऐतिहासिक विजय आज या ठिकाणी मिळालेला आहे.
विरोधकांनी रणनीती आखली होती, तरी देखील हा मोठा विजय आहे, कसं बघता याच्याकडे?
हे बघा, विरोधकांनी रणनीती कशीही परळीत आखली तर ते तोंडावरच पडणार आहेत, हे मी आजही सांगतो. इथं पाच दिवस खासदार घेऊन बसले होते, आणखीन कोण कोण आले होते, फरक काहीच पडला नाही, फरक त्याच्यात काही पडला नाही, उलट आमची मतं वाढली.
ताई, विजय शुभेच्छा दिल्या सगळ्या उमेदवारांना, सोबत आहे तुम्ही दोघं जण.
मी अ, परळीमध्ये आम्ही महायुती केलेली आहे आणि आम्हाला विजय मिळालेला आहे. तर आम्ही सर्व महायुतीचे पक्ष इथे मिळून सेलिब्रेट करत आहोत. साहजिक आहे, आम्ही दोघे प्रमुख नेते आहोत, आम्ही पण त्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी झालो. परळीमध्ये आम्ही युती केली होती आणि अ, त्याला चांगलं यश मिळालेलं आहे. लोकांनी त्या युतीला, महायुतीला स्वीकारलेलं आहे.
याआधी देखील विधानसभेला देखील फॉर्म भरताना तुम्ही सोबत होता, आज पुन्हा विजयानंतर
<laughs> होतोच, आताही होतो आणि आमची इथे महायुतीच आहे आणि महायुती इथे यशस्वी होताना दिसत आहे विधानसभेच्या नंतर. तर मला वाटतं परळीच्या विकासामध्ये अ, कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी सर्वांनी स- एक सकारात्मक भूमिका इथे घेतलेली आहे.
विरोधकांनी आरोप केले होते आणि त्याच्यानंतर हा मोठा विजय इथे या ठिकाणी झालेला आहे.
मी कोणाचे आरोप पाहत नाही, कोणाच्या टीका टिप्पणी पाहत नाही. मी माझं माझं काम करत असते आणि अ, मला असं वाटतं की आम्ही वर्षानुवर्षे हेच काम करत आहोत. आता निवडणुकीत हार पराजित चालत असते, पण लोकांनी मतदान दिलं. काही ठिकाणी तर आम्ही चार नंबरला होतो, आमचे आमदार सुद्धा नव्हते तिथे. अ, पाच वर्ष मागे माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं, तरीही कार्यकर्ते लढले आणि चांगली मतं घेतलेली आहेत.
गेवराई आणि अंबाजोगाईमध्ये देखील मोठा विजय झालेला आहे, कसं बघता?
गेवराई आणि अंबाजोगाईमध्ये मोठा विजय झाला आहे. परळीमध्ये आम्ही एकत्र असल्यामुळे विजय झालेला आहे, तर चांगली विजय आहे.
पहिल्यांदा भेटूया मला ताई साहेब.